आपलो मित्र जगदीश असा बंपर मोरी असल्यामुळे जगदीश बघ हातगाडीन घेऊन इलो असा. आम्ही सकाळी खाल्याशिवाय खंयच जाणव नाही. आज जरा आम्ही लवकर इलो त्याच्यामुळे नाश्ता बनाक वेळ लागलो, नाही तर हय 6-6:30 नाश्ता बांधता. गावाल्यानं बघा हो, माझं शिरो इलेलो आहे बघा मस्तपैकी. आता खातलंय आणि नंतर मग जातलंय. मांजरा असतं त्यांका खाऊ घातलंय शिरो, भुक्यातच बिचारी. तुम्ही मांजरा होई तर नेऊक शकतात घराक पाळू. छान छान तऱ्हेतऱ्हेची मांजरा असतात, रंगीबेरंगी बघा. शिरो खाऊन झालो माझो, आता कडकडीत चाय पितलंय मस्तपैकी. ते बघा. नमस्कार गाववाल्यांनो, आज शुक्रवार असा, त्याच्यामुळे आपण आता मासे मार्केटात गेलेले असो. मागे बघा लिलावाची खूप गर्दी दिसता. माझा मित्र सांगा होतो की खूप मोरिये वगैरे इलेले असतात, त्याच्यामुळे आज आपण ते मोरिये बघूया की तिथं रेट वगैरे काय आहे तो, आणि बाकी इतर मासे पण काय असतात ते पण बघूया. मागे बघा समुद्र दिसता. चला. दर काय ठरलो रे मोरियेचो?
मोरी 650.
650 रुपये किलो. फायनल झालं ना दर? तो मासो असा कोकरी जातीचो 600 रुपये किलो. आपलो मित्र जगदीश असा बंपर मोरी असल्यामुळे जगदीश बघ हातगाडीन घेऊन इलो असा. बघा गाववाल्यानू किती मेहनत करता माझो मित्र. आता ह्यो लिलावाक ठेवतलो आता. सगळे पर्यटक मालवणात कशा गावतात गावल्यान माहिती आहे, असे मासे खाऊक गावतात म्हणून ते धावत असतात. ते बघा. गाववाल्यान तुम्ही बघू शकतास किती मोरयेचो ढीग असा तो. कशी किलो? फ्रेम मध्ये दिसता तो गाववाल्यानं गिटार मासो असा. गिटारीच्या आकारासारखो असल्यामुळे एका गिटार मासो म्हणतो.
आणि काय लाव वर बसा.
बोयटा, लेपी त्याच्यानंतर सुळे, बोयटा. गाववाल्यांनी ह्यो खवळो मासो हा, घाटावर आणि एका रोहू मासो म्हणतात. घाटाच्या भाग जो असा महाराष्ट्रातलो त्या ठिकाणी ह्यो खाल्लं जाता मासो जास्त. गाववाल्यानो ह्यो स्टिंगरे मासो हा, हयल्या गावठी भाषेत एका वाघही म्हणतात. त्याच्यानंतर ह्यो भुयार मासो असा, खाऊक बरो लागता. सुळे असत, तांबोशी असा, त्याच्यानंतर हे चेरी असत, बोयटा असत. गाववाल्यानो फ्रेम मध्ये दिसत ते खपटे असत, हे तांबोशी असत, ह्या मोठा बॉयट असा, ही छोटी बॉयटा असत, ही काळुंद्रा असत, त्याच्यानंतर ही मुत्री असत, हे बुराटे असत हे बघा, आणि ही बॉयटा असत. सध्या खाडीत हे मासे गावतात. हे सारा अप्रतिम मासे असतात. तुम्ही याचा सार करू शकता, चांगला होता सार. फ्रेम मध्ये दिसतात पट्ट्याचे मासे ते गंगाराम असत, मालवणीत त्याला गरंगाटे म्हणतात. त्याच्यानंतर ही चेरी असत आणि ही बॉयटा. आणि समोर फ्रेम मध्ये सगळे दिसतं ते मोरी असत. बंपर मोरी आज. ह्यो मोरयेचो लॉट नवीन इलो आहे बघा. बोयटा पावसात खूप गावतात गाववाल्यांनो.
55 रुपये, 1500 रुपये, 1505 रुपये, 1550, 55 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1605 रुपये, 1650, 55 रुपये, 1700 रुपये, 1755, 1800 रुपये, 1805 रुपये, 1805 रुपये, 1805 रुपये, 1850, 55 रुपये, 1855, 1855, 1855, 1900 रुपये, 1905 रुपये, 1905 रुपये, 1905 रुपये, 1950, 55 रुपये, 1955, 2000 रुपये, 2005 रुपये, 2050, 55 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये,
गावाला ही डायना मासो आहे हो. त्याच्यानंतर ही कोकरी आहे. आजच्या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे ही बंपर मोरी असा सगळीकडे. समोर दिसता तुमका ती ह्या असा कोकरी. ह्यो पण कसलो मासो हा मोठो. सुळे, लहान आणि मोठे सुळे. गिटार फिश, ही सुरमईची पोरं असत ती सनाकी असत. बोयटा आणि सुळे, काही पण सुळे असत. गिटार फिश, बांगड्याची टोपली हा. त्याच्यानंतर ही बॉयटा, हे पण बॉयटाची टोपली आहे. 800 2200, 700 रुपये टोपली, 800 रुपये. गावाल्यानो हातीत धरलं ह्यो गिटार फिश असा. खयल्या लोकल भाषेत एका गिटार फिश म्हणतात, गिटार सारखं दिसता म्हणून बघा. समोरसून ह्यो असं दिसतोय बघा. शतका, तांबोशे, त्याच्यानंतर भुयार आणि लेपी, हे बारीक साराचे बुराटे, शेंगटे, गरंगाटे, लेपी, सुळे. गावाल्यानं बघा याच्यात तऱ्हेतऱ्हेचे मासे आहेत. तांबोशी असा, त्याच्यानंतर बांदोशी असा, कोकरी काळुंद्रा असं, त्याच्यानंतर शतका पण असं. ते बघा हर तऱ्हेचे मासे याच्यात असत. सगळे चविष्ट मासे आहेत, तुमका फ्रेम मध्ये दिसतात ते. तो पालू असा, बांदोशी, कोकरी, त्याच्यानंतर काळुंदर म्हणजे कपटे म्हणतात एका, आणि शतका, तांबोशी, सगळे टेस्टी मासे असत इथे. कधी इला असतं तुम्ही हे मासे घ्यावा, लय चव असता यांका. फ्रेम मध्ये दिसता ती मोठी तांबोशी हा. कुर्ल्याचे वाटे कसे घे?
कुर्ल्याचे वाटे तो 500 वालो हा, 600 वालो, तो 350 वालो, ह्यो 300 वालो.
खंयसून आणलं?
आ तार करली.
खंयसून आणलं? सात
50 रुपये, 50 रुपये.
50 रुपये वाटे फक्त.
तांदूळ
मांडव ते आताचे समुद्रात गावतात, चाळणीन किंवा जायान हे काढूचे लागतं. हे दादा घेऊन इले वायरेसून देवबागसून.
देवबा
हे सार मस्त होता यांचा. उकडायचे नाही आणि माष्टा काढायचे.
उकडायचे आणि मासा काढायचे आणि माशाच्या कढीसारखे बनवायचे.
बाकी सेम माशाच्या आमटीची रेसिपी असं.
गाववाल्याने हे बघा मावशी कशी सुटी करतात ती बघा. एकदम फ्रेश मोरी असं ते. मावशी सांगता की असे मोरी असतं ते खाऊक बरे लागतं. जास्त मोठे नाही, लहान नाही. किती किलोची आहे ही? 1.5 किलोची. मालवणच्या समुद्र किनार गाववाल्यांनो ही सगळी कापणारे जी असत त्यांचो 30 रुपये किलो दर असा. तुम्ही जर मोठे मासे जास्त असले तर त्यांका बार्गनिंग करू शकतास कमी जास्त. कधी कधी ते नगार पण ठरवतात, असं काय नाही. ही मोरयेची चामडी असत ही कुर्ल्यासाठी लोक घेऊन जातात. मोरी मासं सुटी करणं कठीण असतं, आपण करू शकणार नाही. यांची प्रॅक्टिस असतं, त्याच्यामुळे ती पटापटा चामडी काढून या करतं, सुटी करतं. ताकद खूप लागतं, सोप्या काम नाही. आता लोकांका त्यांचे पैसे दिसतं, त्यांचे कष्ट दिसणार नाही. वरची चिवट चामडी सगळी काढूची लागतात, त्याच्यानंतर मग गिरायकाक विचारून त्याचे मग पीस करतात कसे होय तसे. मावशी कसे तुकडे करतात ते बघा. तुकडे करूक एकदम नरम असतात. मोरी सोलताना खूप कठीण असतं, चामडा खूप चिवट असल्यामुळे येणार नाही वडून. तर आपल्याक तर बाबा काही यावचं ना. मीडियम तुकडे करून देता, आपल्याक बारीक होय तर बारीक करायचे, मोठे होय तर मोठे ठेवायचे. हे बघ.
ही नाही येऊ का आपण? दुसरी असताली ते पोरगे येतली. थांबा.
मावशेन मस्तपैकी मोरी सुटी केलेली आहे बघा, छान अगदी. तुम्ही तिच्याकडे द्यावा सुटी करू. या वहिनीन पण मोरी सुटी केल्या नाही बघा. बांगड्या अशी भाजूची असते, अशी खाची लावची लागते बघा.
मोरी काय काय बघूक गेले तर.
ह्यो मासो हा, पण याचं नाव माहिती नाही. दोघा तिघांका विचारलं काय समजा नाही.
काय माहिती आपण पटकन नाव येणार नाही.
फ्रेम मध्ये तुमका दिसता ती
हा शेळवो शेळवो.
शेळवो मासो हा, एकाक नाव याचा समजला. बरो असता खाव. समोर आता सुटी करता ती कोकरी हा, ही बघा मोठी कोकरी बरी लागता. हाड त्याचा चिवट असता, त्याच्यामुळे बघा सुरियर सोकाटान ठेवून मारूचा लागता. तुकडे मस्त असतात त्याचे, मोठे पडतात तुकडे. गावाला हे बघा समोर फ्रेम मध्ये दिसता तो मोडूसो मासो असा. केवढो हा तो बघा मोठो. किती किलोचो हा ह्यो?
वाटे म्हणजे 40 किलो असतं. वाटे 30-32.
40 किलोचो असतो ना. वाटे किती सांगल्यानत करू?
35 वाटे सांग.
35 वाटे सांगलेले आहेत गाववाल्यानं. 35 वाटे म्हणजे साधारण 40 किलोचो असता, कारण वेस्टेज असता त्याचा डोक्या 5 किलो वेस्टेज होतला, म्हणजे 35 किलो नेट वाटे होतले 35 जणांचे.
5 किलो वेस्टेज कर.
त्याच्यामुळे ह्यो एका अनुभव असा, त्याच्यामुळे ह्यो सांगता की ह्यो 40 किलोचो ह्या असा. फ्रेममध्ये बघा केदो दिसता तो, माणसाच्या दाढीचो आहे.
वाट्याक होय तर येवा.
वाट्याक होय तर तुम्ही यावा.
हा येवा आपण स्टेटस बघ.
हे मार्केटच्या पाठच्या दारावर असता, चांगले मासे असतात तिच्याकडे, सगळ्या तऱ्हेचे मासे बघा. बोयटा, बांगडे, चिंगूळ असा, त्याच्यानंतर ही सनाकी असत, सौंदाई असत आणि करली पण असत. हे सगळे मासे याच्याकडे असतात. हे मागच्या व्हिडिओत तुम्ही बघला, हे मांडव्याला दादा असत, ते कायम यांचो बिझनेस असा मांडव्याचो. हे बघा कसे मांडवे काढल्याने आहेत ते. 50 रुपये वाटो असा.
त्याच्यानंतर ह्यो आपलो मित्र असा, ह्याचो कालवाचो बिझनेस असा. तुमका रोज कालवा गावतले याच्याकडे, गिम पावस ऑल सीझन. कशी पिशवी असता ती?
150 रुपये.
फक्त 150 रुपयात कालवा. ही बघा मोठी कालवा असं. कोलन प्रकार असती ही असा चिंगू, ही 250 रुपये किलो, स्वस्त आणि मस्त.
350 रुपये.
350 रुपये किलो, 250 रुपये किलो. त्याच्यानंतर हे मुळे असं 200 रुपये किलो.
तिसरे 200 रुपये किलो. टाकलंय.
कशी आहे रे दर काय?
230 रुपये, 500 रुपये.
230 रुपये किलो. त्याच्यानंतर 500 रुपये किलो मोठी. आपलो मित्र असा राजू. राजू सगळ्या तऱ्हेचे राजूकडे ह्या गावतात, फिश गावतात. मोठे सुरमई वगैरे जे असतात कापतात ते राजूकडे असतात. सुरमईचो राजू आजचा काय दर काय हा?
आता सुरमई आता 1500 रुपये किलो. आपण सुरमई नाहीच असं ॲक्च्युली आज आवक कमी असा आणि आज मोरी भेटली हा.
हा, आवक कमी असा, मोरी भरपूर असा ना.
हो.
तुझ्याकडे काय चिंगूर
हो, प्रॉन्स असं. हे मीडियम साईज हे 250 रुपये किलो, होलसेल रेट 230.
काय दर काय? 30 रुपये असं. ते बघा शकता, ते बघा 200 रुपयान वाटे असतात सौंदयाचे.
हो.
त्याच्यानंतर धोडिया ती बघा,
काढून ये असं घराकडली सांगतले.
आणि ताजे सौंदर्य असत.
हे बघ.
हो, ताजे सौंदर्य. सकाळी तुम्ही इलाज तर तुमका ताजे मासे गावतले. बघा हे खापी असत ते बघा, साराक मस्त असतात एकदम. त्याच्यानंतर ही मोतिया असतात आणि मोरियाची पोरं असतात. समोर फ्रेम मध्ये दिसतात ही काळुंद्रा असत. काय आपण मालवणात त्याका खपटे म्हणतो. आमटी मस्त होता याची, भाजून पण बरे लागतात. होलसेलचो
म्हणजे 350 रुपये किलो.
350 रुपये होय. सध्या स्वस्त मासो म्हणजे गुंदलात ना, म्हणजे बॉयटा,
नाही, असं नाही, असंच अजून मासे स्वस्त.
म्हणजे मोठे खाऊ गेले तर बॉयटा 350 रुपये किलो,
हा, 350. आज 350 रुपये आज मासा भेटला मला.
नाही तर असता जास्त. बघा मस्तपैकी चमचमीत असो ह्या असा करली मासो कसो चमकतो हा बघा. ह्यो मोरयेचो लॉट नवीन इलो हा गाववाल्यानो. हे बघा आजचो दर 650 ठरलो हा. एक जाते. तुझ्याकडे काय काय हो?
माझ्याकडे गुंडले सुरमई बांगडे
सगळे मासे.
सगळे काळुंद्रा ते बघ
वा, मी काल खाल्लंय काळुंद्रा.
सुरमई.
वा, समोर दिसता तो सिम्सन असा, आपलो मित्र हरी असा. तर कायच मासे नसले तर ह्यांच्याकडे वर्षाचे 12 महिने होय तुमका मुळे गावतले. तिसरे मुळे हे बघा कसे किलो सिम्सन?
200 रुपये.
200 रुपये किलो, 180 होलसेल घेतलं 10 किलोच्या वरती 180 रुपये.
होलसेल 180.
गाववाल्यांनो मासे जर तुमका चांगले आणि भरपूर वय असते लवकर येऊ काय हा, किमान 6 वाजता मार्केटाकडे हजर राहा काय. ये एक हे बघ प्रमोद काका, हा काय घेतला? मोरी आहे 650. हो बंपर मोरी. प्रसादचा कुर्ल्याचा दुकान असा आहे बघा, मगाशी मागच्या व्हिडिओ दाखवलोय तर. भावाक मोठी कुर्ली गावली आहे. वजन किती आहे रे?
600.
600 ग्रॅम. 600 ग्रॅम हा.
780 झाले.
780 रुपये गावले तेव्हा कुर्ल्याचे.
नाही ते बारके.
हे आता आपला मालवणचा मार्केट असा. आता आपण मागच्या दरवाजातून इलो आणि पुढे जातो. आता खाली असतात, ती एकच बसतात सगळी. उशिरा येतली, 9:30, 10, 10:30 मनाक वाटत तेव्हा ती येऊन मार्केटात बसतली. मार्केट ह्या खूप कंजेस्टेड असल्यामुळे कंटाळतात ती बस. आणि लाईट पण नसतं या मार्केटात. म्युन्सिपाल्टीची काय सोय नाही, पाण्याचे नळ बी सगळे बिघडलेले असत, त्याच्यामुळे त्यांका कंटाळा येता बसा. नाविलाजाक म्हणून ती बसतात थंय.
बापाशीर सगळी कला फुकट घाल.
ही समोरची बाजू असा मार्केटाची. म्युन्सिपाल्टी काही एक हेंका सुविधा देणार नाही आपल्या ही बायकाची मासेमारी विक्रीची असत तेंका, त्याच्यामुळे ही कंटाळान खंय बसतात गावात थंय. तेका नाविलाज आसा हेंचो. नाक त्यांच्या पाणी पण नसता, बावडेत कधी औषध पण घालणार नाही. सगळी शटर तुटान पडलेली असतात, तुम्ही बघू शकता ती बघा. गावाल्यानो आजच्या व्हिडिओत तुमका भरपूर असे मोरये, त्याच्यानंतर बाकी हर तऱ्हेचे मासे मी दाखवलेले आहेत. आजच्या व्हिडिओत मजा मस्ती जास्त नाही हा, फक्त मासेच मासे तुमका दाखवलं. ह्यो व्हिडिओ आवडलो तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असलात तर आमचा मालवणी माणूस चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमका आता पुढे माशाचं मोठं सीझन सुरू होतं, तुमका मोठे मोठे मासे दाखवतले मी. चला देव बरे करो, धन्यवाद.